भाजपा जनसंपर्क कार्यालयात संभाजीराव पवार यांची पुण्यतिथी. गुरुवर्य मार्गदर्शक वस्ताद बिजली मल्ल माजी आमदार पैलवान कैलासवासी संभाजीराव आप्पा पवार यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीचे शैलेश पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आलं.
याप्रसंगी आप्पांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. याप्रसंगी शैलेश पवार, बाळासाहेब पाटील, सुहास कुलकर्णी, विजय साळुंके, मेजर साताप्पा कोळी, सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष राजकुमार शिंदे, पंडित पाटील, हॉटेल पालवीचे मालक आनंदराव सूर्यवंशी, संजय तांदळे, माणिक पाटील, सर्जेराव देसाई, गोरे इंजिनियर, नंदकिशोर वेलमकर, रमेश बने, मेजर कुंभार आणि मेजर सावंत तसेच अनेक नागरिक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.